आपणास तर माहीत आहे ना सावित्रीबाई कोण होते ते, आणि मी काय काय कामं केली तेही तुम्हाला माहीत आहे. मुलींसाठी पहिली शाळा काढली, घरचा हौद खुला करून दिला पाण्यासाठी. तर तरी मी आज तुम्हाला भेटण्यासाठी आलेली आहे. मी आज तुम्हाला बोलण्यासाठी आलेली आहे तुमच्यासोबत. माझं माहेर नायगाव, नायगाव मध्ये माझा जन्म झाला. खंडोजी नेवासे पाटलाच्या घरी माझा जन्म झाला. अहो पाटलाची पोर होते मी, पण समद्या पंचक्रोशीत माझ्या बापाच्या नावाचा दबदबा होता. पाटील असल्यामुळं सगळे भांडण तंटा असो, कुणाची अडचण असो, कुणाची काय बी अडचण असली तरी माझ्या बापाकडे यावं. माझा बाप तो भांडण सोडवायचा, सगळ्यांना समजून सांगायचा. अहो कुणाची बायको नांदत नसेल, नांदवीत नसेल तर त्यांना बोलून घ्यायचा आणि म्हणायचा, का रे का बायकोला नांदत नाहीस, गुमान घेऊन जा घरी. आणि तो घेऊन जायचा. मी कुठं नाही म्हणतो, मी कुठं नाही म्हणतोय, असा करीत तो घेऊन जायचा. हे समजा मी लहानपणी बघायची. मलाही वाटायचं मी पण मोठी होऊन असंच काहीतरी करावं, लोकांचे प्रश्न सोडवावे, समाजासाठी काहीतरी कामाला यावं. असं करत असतानाच मी छोटी होते तेव्हा आई सोबत बाजारला जायची. नायगाव तालुक्यामध्ये शिरवळचा बाजार होता. मी माझ्या आईची खूप लाडकी होते. माझ्या आई सुद्धा माझी गाण्यावर जात्यावरच्या ओव्यामध्ये माझे गाणे म्हणायची, माझे नाव घेऊन गाणे म्हणायची. आणि माझी आई असं गाणं म्हणायची, नायगावाच्या चावडीला सोनियाचा दरवाजा, सोनियाचा दरवाजा, त्यावर बसावा राजा, सावित्री लाडाची गलेक, धरी आईच्या पदराला, धरी आईच्या पदराला, नलेक शोभावी सासुराला. माझी आई असे गाणे तयार करून, माझ्या नावावर गाणे तयार करून म्हणायची. आणि माझ्या आईसोबत मी बाजारला एक दिवस गेली आणि बाजारला गेल्याच्या नंतर माझी आई आई मला म्हणते, सावित्री तुला काय घेऊन देऊ बाई खायला? मला तेव्हा जिलेबी लय आवडायची. आईला म्हणलं, आई मला जिलेबी दे ना. माझ्या आईनं असा पुडा हातात दिला माझ्या, आणि मी अशी जिलेबी खात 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 जात होते. तर समोरून एक गोरा साहेब आला. इंग्लिश माहित आहे ना हो आपल्याला, इंग्रजांचं राज्य होतं ते. तो समोर आला आणि म्हणतोय कसा, हे बेबी, असं रस्त्यानं जाताना काय बी खायचं नाही. मी म्हणलं, बाई हा काय म्हणतोय की मला काय समजेना. पण तो पुड्याकडे बोट करून असा असा म्हणत होता. मी म्हणलं, हा खाऊ नको म्हणतोय रस्त्यानं. मी तो पुडा धरला आणि फेकून दिला. तर म्हणतोय, पोर लय हुशार आहे, पोर कोणतरी मोठी होणार जणू. मी म्हणलं, बाई माझा बाप बी म्हणतो मोठी हुशार आहे, माझी आई बी म्हणते हुशार आहे, आणि ह्या गोरा साहेब बी म्हणतोय पोर लय हुशार आहे. तर मी लय हुशार दिसते ना व.
आणि असं करत करतच दिसमास जात होते. मी थोडी मोठी झाले, माझ्या आईनं माझ्या बाच्या माग लावलं की एक टुमणं. कोणतं टुमणं लावलं असेल? लग्नाचं. लग्नाचं लावलं तेव्हा पोरीचे लग्न लहानपणीच व्हायची. माझा बाप म्हणला, माझ्या सावित्रीचं लग्न मी कुणासोबत लावून देणार नाही. चार बुक शिकलेला असेल, कोणी समाज सुधारणा करणारा असेल, त्याच्या सोबत संगटच मी लग्न लावून देईल. आणि असं म्हणल्याच्या नंतर मी आपलं हे लहानपणी झुमा म्हणा, फुगडी म्हणा, असं खेळत खेळत मी लहानाची मोठी झाले. मी झाले की नऊ वर्षाची. आणि नऊ वर्षाची झाल्याच्या नंतर धनकवडीच्या पाटलाची सगुणाबाई नावाची एक बाई आमच्या घरी आली आणि म्हणते कशी, ज्योतिरावची आणि सावित्रीची जोडी लय झाक दिसल बाई. या बायांना फार जोड्या जमवायचं राहते, याची जोडी जमव, त्याची जोडी जमव. आणि बोला फुलाची गाठ पडली ना, आणि ठरलं आमचं लग्न. ज्योतिरावांसोबत आमचं लग्न ठरलं. पुण्याची समधी वराडी मंडळी आमच्या गावाला आली नायगावला. हे असा मंडप सजला, इकडून पंक्ती बसतात, तिकडून पंक्ती बसायल्यात. आणि मी झाले ना नवरी. पायात जोडवी, हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, डोक्याला मुंडावळ्या. आणि मी ठुमकत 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 गेले सासूरला पुण्याला. पुण्याला गेले तर पाहते तर काय, याच्या घरी नुसती पुस्तकं, समधी पुस्तकं, इकडून ठेवलेली पुस्तकं, इकडून ठेवलेली पुस्तकं, समधी घरभर पुस्तकच पुस्तकं. मी म्हणलं बाई हा बाबा काय नुसता पुस्तकच खातोय की काय? मी काय ध्यान देत नव्हती. माझं काम भलं आणि घर भलं, यांचं आपलं लिहिणं काय, वाचणं काय, असं सुरू असायचं. हे एक दिवस मला म्हणलं, सावित्री पोरी बाळींची अवस्था फार वंगाळ आहे बघ, तुला शिक्षण घ्यावं लागल आणि पोरीला शिकवावं लागल. म्हणलं या बया, ह्या काय मला जमायचं नाही. तुम्ही दहा बारा भाकरी थापायच्या असल्या तर मी थापून दिल्या असत्या, पण हे शिक्षण बिक्षण काय आपल्याला जमायचं नाही. ते म्हणले नाही नाही सावित्री, तू स्त्री आहेस, तू शिकायला पाहिजेस, तू शिकव. तू स्त्री असल्यामुळं महिलांपर्यंत मुलीपर्यंत पोहोचू शकतीस, मला जाता येत नाही, तू शिक्षण घे सावित्री आणि शिक. मला काही समजत नव्हतं. मी आपल्या गुपगुमान ऐकून घ्यायची. आवाज वाढ वाढला की मी अशी गपचूप बसायची. तुम्ही तरी बोलता का हो आवाज वाढला ना? नाही ना, मी पण काही बोलत नव्हती. आणि असं करत असताना शेतीचे सुगीचे दिवस होते, आम्ही आपल्या रानात जात होतो. माझ्यासोबत सगुना, फातिमा शेख या महिला आमच्या शेतामध्ये होत्या. आम्ही शेताला गेलो, लावणीचं काम सुरू होतं. यांनी मला बोलवलं आणि म्हणले सावित्री इकडे ये. मी भीत भीतच गेले. म्हणलं मला झापणार बाई आता. पहिले बायकांना फार माणसं मारायचे.
फार मारायची बायकांना. म्हणलं आता काय खरं नाही आपलं. मी गेले तर म्हणालेत कसं, सावित्री हे बघ सावित्री, हे लावणीचे सुगीचे दिवस आहेत, एका दाण्यानं जमिनीत गाडून घेतलं नाही तर उभं कणीस उभं पीक येणार नाही. त्याच्यासाठी समाजासाठी आपल्याला दोघांना शिक्षणासाठी गाडून घ्यावं लागल आणि तेव्हा कुठे स्त्री शिक्षणासाठी येतील, तेव्हा कुठे स्त्री स्त्रीची सुधारणा होईल. मला काय बी समजत नव्हतं, दाण्यानं गाडून घेणं काय, कणीस येणं काय, मी काय बी बोलले नाही. मी नुसती पाहत होते. तर म्हणाले सावित्री ही आपली जमीन, ही जमीन आहे ना, ही आपली पाटी, मी तुला याच्यावर शिकवतो. त्यांच्या हातात होती एक काठी, त्यांनी असं काहीतरी फिरवलं, असं काहीतरी लिहिलं आणि म्हणले, मला काही जमत नव्हतं, मला काही शिक्षणाचं समजत नव्हतं. ते म्हणले नाही नाही सावित्री, कोणी काय आईच्या पोटातून शिकत येत नसते, तुला शिकावं लागल, मी शिकवीन तुला आणि तू शिकशील. शिक सावित्री, प्रयत्न कर, तू प्रयत्न कर सावित्री. मला काही जमत नव्हतं. तुम्हाला तरी जमतं का हो? दोन मिनिटं स्टेजवर या म्हणलं तर बोलता येते का? नाही, तसं मलाही काही समजत नव्हतं सुरुवातीला. मी प्रयत्न केला, असं लिहिलं तसं लिहिलं, मला अ काही जमना. मला आठ दिवस लागले अ यायला. मग मी अ लिहिलं, मग मी आ लिहिला. ही समधी अक्षर माझ्यासोबत बोलत होती, माझ्या संगत मला मोत्यासारखी अक्षर वाटत होती. आणि मी आठ दिवसाला अ शिकले, अ शिकले आणि पूर्ण बाराखडी मला यायला लागली. याला फार मायंदळ आनंद झाला. ते म्हणले सावित्री तू शिकलीस, आता पोरी बाळांना शिकव. आम्ही घरोघर जाऊन पोरींना सांगायला लागलो, त्यांच्या पालकांना सांगायला लागलो की तुम्ही शिका, चला पोरींना शिकवा, पोरी शिकतील, शहाण्या होतील, बुकामध्ये काय लिहिलंय ते वाचतील. कोणी शिकवायला यायला तयार नाही, कोणी यायला तयार नाही. अहो झोपलेल्यांना जागा करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलं त्याला कसं जागा करणार? कोणी तयार नाही. आणि असं करत असताना एक दिवस हे लग्नाच्या लग्नाला गेली की मी आपल्या घरी बसले होते, म्हणलं दुपारचं काय काम धंदा संपून वेणी फणी करावं असं बसले घरी, तर बाहेरून आवाज आला आणि आलं की तन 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 करीत आणि म्हणाले कसं सावित्री हे लोक समजतात काय स्वतःला? मला म्हणतात तू आमच्या वरातीतून चालायचं नाही. अरे चार बुक शिकला म्हणून का स्वतःला बामण समजतात का? संताप होते सावित्री, आग आग राग राग होते, अगदी अगदी माझ्या अंगाचा संताप होते. पूर्ण डोळ्यातून राग व्यक्त दिसत होता, हातातून दिसत होता. मी म्हणलं आता काहीतरी करणार हे. आणि उद्या पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा काढली. पहिल्या दिवशी पाचच पोरी. हे म्हणलं पाच तर पाच, एक पोरगी आली तरी सावित्री तू शिकवायला पाहिजेत, तू शिकवायला पाहिजे. पाच पोरी आल्या, आले झाक झालं. आणि मी शिकवायला सुरुवात केलं. पोरी पाच बसलेल्या होत्या. मी अशी पाठमोरी होऊन अ लिहायला लागले, पोरी आपल्या भूस गेल्या की पळून.
टाळ्या तर व्हायला पाहिजे. गेल्या कोण? पुन्हा आम्ही घरोघर गेलो, पुन्हा त्यांना सांगायला लागलो, शिकवा तुम्ही पोरींना, शिकवा, शहाणं करा. मग कुठे चार दोन चार दोन पोरी यायला लागल्या. तर हे बामण मंडळी धमकी दिली पालकांना, म्हणले तुम्ही पोरींना पाठवसाल तर आम्ही जीवे मारू तुमच्या पोरींना. अहो पोरी घाबरायला लागल्या, पालक घाबरायला लागले. त्याच्यात चार दोन पोरी यायला लागले. एक पोरगी माझ्या वर्गामध्ये पाच वर्षाची होती, बावली नावाची. तुम्हाला ठाऊक नसेल. पाच वर्षाची चिमुरडी शाळा सुटली की गेली बाहेर, त्या लोकांनी पकडलं आणि लाडू मध्ये काचा कुटून टाकल्या. त्या माझ्या लेकराला काय माहिती त्याच्यात काय दिलंय ते. त्या लेकराने गुटू गुटू खाल्ल्या, ते काचा पोटामध्ये गेल्यानं आतडे तुटले आणि रक्ताच्या उलटी होऊन ते बाहुली माझी गतप्राण झाली. मुलींना माहित नाही तुम्हाला, शिक्षणाचा तो पहिला बळी होता. आता बाहुलीचा हाऊत पुण्याला आहे. आपण तुम्ही शिकल्या सवरल्या, डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, पण तो इतिहास कोण जिवंत ठेवणार, कोण पाहणार, कोण सांभाळून ठेवणार? तो वाडा मोडकळीस आलेला आहे. लोक मोडून टाकायच्या, तोडून टाकायच्या मागे आहेत, इतिहास सगळा नष्ट करायच्या मागे आहेत. आपण कधी जाणार, कधी पाहणार आपण ते? आपणच आपला इतिहास जागी ठेवायला पाहिजे. आणि पुन्हा लोक घाबरायला लागले, पुन्हा लोक येत नव्हते. पुन्हा आम्ही घरोघर गेलो. हे म्हणलं पाठवा तुम्ही, अरे जीवाला घाबरू नका, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. पुन्हा पोरी बारी शाळेत यायला लागल्या, पुन्हा शिकवायला लागले मी. पण ही लोक विरोध करायची, रस्त्याने जाताना अचकट विटकट बोलायची, अंगावर शेण माती दगड टाकायची, कधी कधी तर घाण पाणी टाकायचं, दिवसभर अंगाचा वास यायचा. दिवसभर कसं शिकवायचं? मी एक दिवस ह्याला म्हणलं, माझ्याच्यानं नाही बाय आता शिकवणं होणार, मी नाही शिकवणार. माणसाला वैताग येतोच ना कधी कधी, किती सहन करणार माणूस. हे म्हणले तू काय कर सावित्री, आपण शिक्षणाचा वसा घेतलेला आहे, तू सोडायचं नाहीस आता, काही होऊ दे, तू काय कर, एक लुगडं पिशवीत घेऊन जात जा, तिथे गेल्याबद्दल मुलींना शिकव आणि तू दुसरं लुगडं घालून येत जा. मी तसंच केलं, मी तशी शिकवायला लागले. लोक काय बाय बोलत होते, मी ऐकत नव्हती, मी ध्यान देत नव्हती. एक दिवस काय झालं, एक असा गोरा माणूस उभा राहिला ना माझ्या समोर, घारे घारे डोळे, आणि म्हणतोय कसा, सावित्री हे शिक्षणाचं खूप बंद केलं नाहीस तर तुझी अब्रू शाबीत राहणार नाही. ह्या बया म्हणलं. असं त्याच्याकडे पाहिलं आणि काय केलं असेल बोलीन ना मी, सांगा काय केलं असेल? अशी देली ठेवून झप झप रप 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 त्याला. समजा गाव पाहत होता माझ्याकडे, समजा लोक पाहत हो पाहत होते आणि म्हणत होते बाई हाय का भिताड, बा त्याला मारती, मग काय सोडते की काय त्याला? माझी अब्रू म्हणजे काय त्याच्या बापाची जहागिरी वाटली का? घाबरत नाही मी, अहो वाघीणच होते मी.
वाघिणीसारखी जात होते, वाघिणीसारखी येत होते, भीत नव्हती. पुन्हा टाप झाली नाही, कुणा शिकून देऊ नको म्हणायची आणि मुलीला शिकू नको म्हणायची, कुणाची हिंमत झाली नाही. अशी जायची अशी यायची. मग लोक खिडकीतून दरवाजातून असं पाहत होते, असं मला बघायचे, पण कुणाची नाही हिंमत झाली. असं करत असतानाच आमचं शिक्षणाचं कार्य सुरूच होतं. पण हे बामण लोक ऐकणारे असतात का? त्यांना पक्की माहित आहे की कुठं मारले आणि काय होते ते. हे गेले ना माझ्या सासऱ्याकडे, आमच्या घरी आले लोक आणि म्हणतात कसे, गोविंदराव, अहो गोविंदराव, तुमच्या मुलांना आणि सुनेनी उच्छाद मांडलाय हो, धर्म बुडवायला निघालेत, तुम्ही त्यांना समजावून सांगा, नाहीतर तुम्हाला वाळीत टाकू, वाळीत. असा तीन जागी वाकत होता. बुद्धिभ्रष्ट झाली की माणूस असाच वागतो, असाच करतो. माझे सासरे सासरेच ते भडकणारच, भडकतात सासू सासरे कोणाचे. यांना बाहेर घरातून बाहेर बोलवलं माझ्या सासऱ्यांना, म्हणजे ज्योती, अरे ज्योती बाहेर बघू. हे येऊन बाहेर उभं राहिले की समोर, अरे तू चालवलंच काय, अरे सुखानं दोन घास खाऊ द्या माझी, आणि तुला जर शिक्षणाचा खूळ बंद करायचा नाही तर माझ्या घरातून चालता हो, तुला घरात राहता येणार नाही. आणि निघाले की तड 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 घराच्या बाहेर. मी समजा पाहत होते, मी म्हणलं अहो चाललास कुठं, मला एकटीला सोडून चाललास कुठं तुम्ही? मला म्हणलं शिक्षण घे, मी शिक्षण शिक्षण घेतलं. मला म्हणलं पोरी बाडल्या शिकव, मी पोरीला शिकवलं, आणि आता मला सोडून तुम्ही चाललाच कुठं? ते म्हणलं हे बघ सावित्री, तुझा निर्णय तू घे, तुला माझ्या संगट यायचं का तुला घरी राहायचं? म्हणलं या बाई, मला काय घरी राहायचं, मला तुमच्यासोबत शिक्षण मुलींना शिकवायला यायचंय. आणि मी पण अंगाच्या कपड्यानिशी आणि बिना चप्पलची मी त्यांच्यासोबत निघाले. मी पहिल्यांदा भांडले मुलींना, मी आयुष्यात कधी भांडले नाही, कपडे त्यासाठी भांडले नाही, पण मी त्यांच्यासोबत जाण्यासाठी पहिल्यांदा भांडले. आणि आम्ही निघालो. अर्ध्या गावात गेल्याच्या नंतर दुपारचे दोन वाजलेले होते, उन्हाचा पारा होता. आम्ही असं निघालो तर रस्त्यामध्ये यांचा मित्र भेटला, ज्या जाती नाही लोकांना लोकांनी बदनाम के बदनाम केले, त्या तो मित्र भेटला उस्मान शेख. आणि तो आम्हाला म्हणायला, ज्योतिराव तुम्ही गाव सोडून कुठे जायची गरज नाही, कुठे जाऊ नका, तुम्ही समाजाचं कार्य करता ना तुम्ही, मी तुमच्या पाठीशी उभा राहीन छोट्या भावासारखा, तुम्ही माझ्या घरी चला, माझ्या एका रूम मध्ये तुम्ही राहा. आणि तिथं आम्ही राहून तिथं आम्ही शिक्षणाचं काम सुरू केलं. तिथं मग लिहायला वाचायला वाचायला मुलींना आम्ही शाळेत जायला अभ्यासाला त्यांच्या घरून जात होते आम्ही. आणि मी माझं कार्य असं सुरूच होतं, यांचं लिहिण्याचं काम सुरूच होतं. यांनी पुस्तक लिहिले, शेतकऱ्याचा असूर लिहिला, बामणाचं कसब कुणी वाचलं असेल तर ते वाचा कधी, बामणाचं कसब लिहिलं. यांनी मांडा पुस्तकं लिहिले, खूप पुस्तकं लिहिले. आणि आम्ही शिक्षणाचं काम असं सुरू ठेवत असताना लोक म्हणले अरे ज्योतीला जित्ता काढला पाहिजे, याचं एक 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 काम सुरूच आहे.
आम्ही काय घाबरत नव्हतो कुणाला. एका दिवशी रात्री बारा वाजता दरवाजावर असा टक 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 आवाज आला. म्हणलं कोण आला असेल बाई? दार उघडून पाहते तर दोन दांडगे लोक हातात कुऱ्हाडी घेऊन उभे राहिले आणि म्हणतात कसे, कुठं आहे तो ज्योतिराव, आम्हाला खांडोळी करायची त्याची. मी मागे सरले, हे मागे आलं म्हणाले मी आहे ज्योतिराव, मला मारायचं नव्हतं तुम्हाला, पण मला का मारताय तुम्ही? ते म्हणले आम्हाला काय माहित नाही, आम्हाला पैसे भेटलेत. अरे पैसे भेटलेत, माझा माझा जीव घेऊन जर तुम्हाला पैसे भेटत असतील तर मला बरंच वाटेल, पण मी काय म्हणतो ते तर ऐकून घ्या. ज्योतिराव म्हणायला लागले, अरे मी समाजासाठी काम करतोय, मी मुली बाळींना शिकवा म्हणतोय, मी पुस्तकं लिहून वाचतील, मुली शहाण्या होतील, त्या रूढीतून मुक्त होतील. मी काय काम करतो हे समजत आहे ना तुम्हाला? कुणी कुऱ्हाडी हातात दिल्या तुम्ही त्यांच्या हातात कुऱ्हाडी घेऊन बघा. आणि ते दोघं टकमक एकमेकाकडे पाहत होती, त्यांनी कुऱ्हाडी फेकून दिल्या आणि ह्यांना म्हणले, ज्योतिराव आम्ही आता तुमच्या पाठीशी आहे, तुमच्याकडे कोणी कानाडोळा करून पाहिल त्यांची आम्ही खांडोळी करणार आहे. लोक परेशान झाले. हे बामण लोक म्हणले, अरे ज्योतिकर काय जादूटोणा आहे की काय, मारायला गेले लोक रखवालदार म्हणून याच्या सोबत राहिले. लोक परेशान झाले. आम्ही आमचं समाजाचं काम सुरूच होतं, सुरूच ठेवत ठेवलेलं होतं. विधवा विधवाचे केस कमी करणं, कापणं कम असल किंवा पुनर्विवाह असेल, सती प्रथा असतील, आम्ही आमचं काम असं सुरूच ठेवत होतो. तर एक दिवस हे सांच्याला एका महिलेसोबत आले, एका बाईला घेऊन आले आणि पाहते तर ती विधवा होती, पोटुशी होती. मी पाहिलं आणि हे म्हणा म्हणाले, सावित्री हे बघ, ही काशी नावाची विधवा आहे, ही जीव द्यायला निघाली होती, हिच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे, हिला आपल्या मुलीसारखा आपण सांभाळू. हिला बाळ झाल्याच्या नंतर हिचं हिने ठरविलेलं राहायचं की जायचं ते, तोपर्यंत आपण हिला ठेवून घ्यायचं आपल्या घरी आणि मुलीसारखं सांभाळायचं. आम्ही तिला ठेवून घेतलं, तिला मुलगा झाला, तो मुलगा आम्ही दत्तक घेतला, त्याचं नाव ठेवलं यशवंत. आणि ते त्याचं नाव आम्ही यशवंत ठेवलं. आणि असं करत असतानाच त्या त्या बाळाला आम्ही दत्तक घेतलं आणि तेव्हापासून आम्ही अडल्या निडलेल्याला सुद्धा मदत करायला लागलो. आणि आम्ही घरावर पाठीच लिहून ठेवली, कुणी अडलं निडलेलं यावं, आम्ही त्यांना मदत करणार, बाळ ठेवायचं घ्यायचं असलं तर घेऊन जा, नाही तर घेऊन जा. दीडशे वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी आम्ही हे काम केलं. आणि तेव्हापासून आम्ही एक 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 काम करायला सुरुवात करीत होतो, तरी लोक काय ऐकत नव्हते. आता कृती तरी काय करावी पुन्हा दुसरी म्हणून आम्ही विचारात सकाळी बसलो होतो. विचार करीत असतानाच पाठीमागून आमच्या दरवाजातून एक आवाज आला, पाणी वाढ ग माय, पोटात पाण्याचा थेंब नाही, एक वाढ ग भर ग माय. आणि ह्यांच्या डोक्यामध्ये लख प्रकाश पडला. म्हणले, सावित्री जाऊन सांग बाहेरच्या लोकांना, आमच्या घरच्या हौदाचं आमच्या विहिरीचं पाणी घेऊन जा म्हणाव. आणि लोक आले आमच्या हौदावर, घोट घोट पाणी पित होते आणि घेऊन जात होते. सगळ्याचा आत्मा शांत झाला.
आणि आणि असं करत करत आमच्या समाजाचं काम सुरू होतं. आम्ही यशवंताला शिकवत होतो, त्याला आम्हाला शिकून मोठं करायचं होतं. आम्ही आता थोडंसं उतार व्हायला लागलो होतो, आता आम्ही थोडंसं थकायला लागलो होतो. एक दिवस हे सकाळी सकाळी लिहित बसले. लिहित असताना त्यांचा हात थरथर कापला. म्हणले, सावित्री इकडे बरं, काय झालं माझ्या हाताला? माझ्या डाव उजवा हात चालत नाही, उजव्या हातातली पेन मला डाव्या हातात दे. डावा हात चालत नव्हता. हे लिहित होते लिहित होते आणि म्हणत होते, सावित्री हे बघ सावित्री, आता काय मला माझं खरं वाटत नाही आणि हे पुस्तकाचं जे गाठोडं आहे हे मी लिहून ठेवणार आहे, कोणीतरी युग पुरुष येईल आणि हे समाजासाठी युग पुरुष आल्याच्या नंतर हे जे याच्यामध्ये पुस्तक मी लिहून ठेवलेले आहेत हे सोडील बा आणि ह्या पुस्तकामध्ये काय लिहिले ते पाहून समाजाचा उद्धार करेन. ह्याच्यामध्ये मनुस्मृतीचं पुस्तक आहे, स्त्रियाच्या उन्नतीसाठी आणि स्त्रियाला सोडवण्यासाठी कुणीतरी हे पुस्तक ह्याच्यातलं जाळील, हे मनुस्मृती नावाचं पुस्तक फार घातक आहे असं बोलत होते आणि म्हणत होते, तू यशवंताला मोठा कर, त्याला डॉक्टर कर, त्याला दवाखाना बांधून दे, त्याच्या हातातून सुद्धा समाजाची सेवा झाली पाहिजे. आणि खूप बोलत होता की खूप बोलत होता. मी म्हणायला लागलो, मी लागलो आम्ही आमच्यासोबत बराच समाज सुधार झाला होता, बरेच लोक होते, लोकांना समजत होतं काय आहे पुस्तकात काय लिहिलंय, मुलीबाळी वाचत होत्या. आणि असं करत असताना यशवंताला लहानाचं मोठं केलं, त्याला डॉक्टर केलं, त्याला मोठा दवाखाना बांधून दिला आणि दवाखान्यामध्ये लोक यायचे, तब्येती चांगल्या करून घरी जायचे. मला लय आनंद वाटायचा. आणि त्याच काळामध्ये पुण्यामध्ये प्लेगची साथ आली. आपल्याकडे कशी आली होती आता कोविडची साथ, हे लोक मरायला लागले, पटापटा मरायला लागले. एका एका दिवशी दहा दहा वीस वीस यशवंताच्या दवाखान्यामध्ये भर भरती करीत होतो आम्ही, घेऊन जात होतो. माझ्या यशवंताला वाटायचं आईना आता नाही यायला पाहिजे बाहेर, माझ्या आईला काही होईल. पण मला माझ्या जीवाची पर्वा नव्हती, मी जमल तसं मदत करत होते. यशवंताच्या दवाखान्यामध्ये आम्ही घेऊन जात होतो. असं करत असतानाच एक दिवस तीन चार वर्षाचं बाळ माझ्या समोर येऊन उभं राहिलं आणि चक्कर येऊन पडलं. त्याला उचलून पाहते तर त्याचं गाल गरम लागत होता, अंग गरम लागत होतं. पाहिलं तर काखेमध्ये गाठ होती. त्यालाही प्लेग झाला होता. गावाच्या गाव मरत होते, उद्ध्वस्त होत होते, गाव सोडून लोक उंदराच्या भीतीने बाहेर जात होते. आणि त्या बाळाला मी उचलून घेतलं. तर मला मी म्हणलं आता यशवंतापर्यंत त्याला पोहोचायला पाहिजे. त्याला उचलून घेतलं, असं गरकन फिरले की मलाही आली चक्कर. म्हणलं मला का चक्कर आली असेल? मी माझ्या गालाला असं अंगाला हात लावून पाहिलं तर माझे गाव अंग गरम लागत होतं. काखेमध्ये पाहिलं तर मलाही गाठ आलेली. म्हणलं माझं काही होऊ दे, पण यशवंत यशवंताला माझ्या यशवंताच्या दवाखान्यापर्यंत या बाळाला मला पोहोचायला पाहिजे. त्या बाळाला घेऊन मी कशीही करत माझ्या यशवंताच्या हॉस्पिटल दवाखान्यापर्यंत गेले. त्याला दवाखान्याच्या दरवाजापर्यंत घेऊन गेले की मी पण पडली तिथेच आणि माझाही तिथे शेवट झाला आणि माझा तिथे शेवट झालेला आहे. आणि अशा रीतीने मुलींनो, मी सावित्री माई कसं माझ्या दोन शब्दामध्ये मोडक्या तोडक्या शब्दामध्ये सादर केलेलं आहे. तुम्ही ऐकून घेतल्यास धन्यवाद. जय भीम.